नमस्कार. आज आपण निघणार आहोत एका खास सफरीवर. ही सफर आहे आपल्या पृथ्वीवरच्या काही सगळ्यात भव्य आणि महत्त्वाच्या पर्वतरांगांची. चला तर मग सुरू करूया. आपण ज्यांना पर्वत म्हणतो ते केवळ दगड मातीचे उंच ढिगारे नाहीत. खरं तर हे आपल्या पृथ्वीचे जणू काही कणे आहेत, असे आधारस्तंभ जे इथलं हवामान, संस्कृती आणि अगदी आपल्या सगळ्यांच्या जीवनाला आकार देतात.
तर आपल्या या प्रवासाची सुरुवात आपण करणार आहोत पश्चिम गोलार्धातून, म्हणजेच अमेरिका खंडातून.
आणि अमेरिकेतही आपण सर्वात आधी जातोय दक्षिण अमेरिकेत अँडीज पर्वतरांगेकडे. ही पर्वतरांग तिच्या प्रचंड लांबीसाठी ओळखली जाते.
विचार करा, ही पर्वतरांग तब्बल सात देशांमधून जाते. व्हेनेझुएला, कोलंबिया, इक्वेडॉर, अगदी खाली अर्जेंटिनापर्यंत. ही जगातली सगळ्यात लांब भूखंडीय पर्वतरांग आहे. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे जगातली सगळ्यात मोठी नदी ॲमेझॉन, तिचा उगमही याच पर्वतरांगेत होतो. याचं सर्वोच्च शिखर आहे एकॉनकागुआ.
बरं, दक्षिण अमेरिकेनंतर आता वळूया उत्तर अमेरिकेकडे. इथे आपल्याला दोन महत्त्वाच्या पर्वतरांगा दिसतात. जणू काही ह्या खंडाची ओळखच आहेत त्या.
यापैकी पश्चिमेकडे आहे रॉकी पर्वतरांग. तिचा विस्तार प्रचंड आहे, अगदी उत्तरेला अलास्कापासून ते खाली न्यू मेक्सिकोपर्यंत. आणि ह्या रांगेतलं सर्वोच्च शिखर आहे माउंट एल्बर्ट.
आणि मग खंडाच्या दुसऱ्या टोकाला म्हणजे पूर्वेकडे आहे ॲपॅलेशियन पर्वतरांग. ही अमेरिका आणि कॅनडामध्ये पसरलेली आहे आणि या रांगेतलं सर्वात उंच शिखर म्हणजे माउंट मिचेल.
म्हणजे बघा, एक रांग पश्चिमेला आणि दुसरी पूर्वेला. जणू काही या दोन्ही रांगा उत्तर अमेरिका खंडाच्या किनाऱ्यांवर पहारा देत आहेत. किती सुंदर भौगोलिक रचना आहे ही!
पण थांबा, एक गंमत आहे. या दोन्ही पर्वतरांगांबद्दल तर आपण बोललो, पण एक प्रश्न असा आहे की संपूर्ण उत्तर अमेरिकेतलं सगळ्यात उंच शिखर कोणतं? ते या दोन्ही रांगांमध्ये नाहीये.
तर याचं उत्तर आहे माउंट मॅकिनले. याला आता डेनाली असंही म्हणतात आणि हे शिखर आहे अमेरिकेच्या अलास्का राज्यात.
चला, आता अमेरिका खंडातून प्रवास करत आपण अटलांटिक महासागर ओलांडूया आणि जाऊया आफ्रिका आणि युरोपकडे. आफ्रिका खंडात आपल्याला दोन मुख्य पर्वतरांगा आढळतात. एक आहे उत्तरेकडे ॲटलस पर्वतरांग. ही मोरोक्को, अल्जेरिया आणि ट्युनिशियामध्ये पसरली आहे. आणि दुसरी आहे अगदी दक्षिणेला ड्रॅकन्सबर्ग पर्वतरांग.
पण गंमत म्हणजे आफ्रिका खंडाचं सर्वोच्च शिखर या दोन्ही रांगांमध्ये नाही. मग ते कोणतं असेल?
ते आहे माउंट किलीमांजारो. टांझानियामधला हा एक सुप्त ज्वालामुखी आहे, जो जणू काही संपूर्ण आफ्रिका खंडाचं छत आहे.
आता युरोपकडे वळूया. इथली सगळ्यात प्रसिद्ध पर्वतरांग म्हणजे आल्प्स, जी तब्बल आठ देशांमध्ये पसरलेली आहे. आणि दुसरी महत्वाची रांग आहे उरल पर्वतरांग. ही रांग खरं तर युरोप आणि आशिया या दोन खंडांना विभागणारी एक नैसर्गिक सीमा आहे.
आणि युरोपमधलं सर्वोच्च शिखर कोणतं? तर ते आहे माउंट एल्ब्रुस. हे रशियामध्ये आहे, उरल पर्वतरांगेच्या जवळ. चला, आता आपण आपल्या या सफरीच्या सर्वात उंच टप्प्याकडे पोहोचलो आहोत. आपण जात आहोत आशिया खंडाकडे, जिथे आहेत जगातील सर्वात उंच पर्वतरांगा. आणि त्यानंतर आपण ऑस्ट्रेलियाच्या वैशिष्ट्यपूर्ण भूभागालाही भेट देऊ.
आणि आशिया म्हटलं की सगळ्यात आधी नाव येतं ते म्हणजे हिमालय. याला जगाचं छत असं उगाच नाही म्हणत. का ते आता कळेलच.
इथे भारतातील सर्वोच्च शिखरांबद्दल एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी. केटू हे शिखर जे आहे ते पाकव्याप्त काश्मीरमधील काराकोरम रांगेत येतं. त्यामुळे जर आपण भारताच्या निर्विवाद भूभागाचा विचार केला तर तिथलं सर्वोच्च शिखर आहे कांचनगंगा, जे सिक्कीममध्ये आहे.
पण या सगळ्यांच्यावर संपूर्ण पृथ्वीतलावरचा सर्वोच्च बिंदू कोणता आहे? तो आहे माउंट एव्हरेस्ट. नेपाळमध्ये असलेलं हे शिखर आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस पॉईंट शहाऐंशी मीटर उंच आहे आणि हेच आहे आपल्या ग्रहावरचं सर्वोच्च शिखर. आपल्या या जगप्रवासातला शेवटचा थांबा आहे ऑस्ट्रेलिया. इथली सर्वात लांब पर्वतरांग आहे ग्रेट डिवायडिंग रेंज आणि तिचं सर्वोच्च शिखर आहे माउंट कोझिओस्को.
तर ही झाली आपली जगभरातल्या पर्वतांची सफर. चला, आता एका नजरेत पाहूया की प्रत्येक खंडातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे.
तर बघा, दक्षिण अमेरिकेत अकॉन्काग्वा, उत्तर अमेरिकेत डेनाली, आफ्रिकेत किलीमांजारो, युरोपमध्ये माउंट एल्ब्रुस, आशियामध्ये आपला माउंट एव्हरेस्ट आणि ऑस्ट्रेलियात माउंट कोझिस्को. प्रत्येक शिखर त्या त्या खंडाची ओळख आहे, तिथलं वैभव आहे.
या सगळ्या पर्वतरांगा फक्त जमिनीचे भाग नाहीयेत, त्या फक्त भूगोलाचं विभाजन करत नाहीयेत. त्यांनी तिथलं हवामान, तिथल्या नद्या आणि तिथल्या संस्कृतींनाही आकार दिला आहे. पण जरा विचार करा, या उंच पर्वतांनी आपल्या मानवी जीवनावर नेमका कसा आणि किती परिणाम केला असेल?